हिच्याकडं शंभर रुपये आहे. कालपासून मी मागतोय तर देत नाही. आता तिच्याकडं किती दीडशे रुपये होते काही की तिच्या जवळ त्या मोबाईल मागं लपवती. पोरांना माहीत आहे बरोबर कुठं लपवती. <laughs> त्यांनी नेला काढू काढून काढू काढून. अं, एकशे ऐंशी होते काय की ऐंशी नेले, शंभर राहिले, दोनशे.
दोनशे होते, दोनशे.
मग मी मागतोय एवढा तर मला दिलं नाही. बरं केलंय, असंच पाहिजे तुला, चोरलंच पाहिजे तुझं. आता ही लागली मागं, मग तिनं घेतलेली नोट परत आली आणि म्हणती मग मी माझ्याकडं दे इकडं, पैसे हरवतील म्हणून पडतील कुठं तरी दे म्हणते. चल म्हणती दुकानाला, ते घेऊन जा की तिला.
मी जाणार आहे तिकडे.
सुनंदा अं, ताईची कमेंट आली, सुनंदा सोमवंशी ताईंची. छान वाटलं सगळ्यांच्याच कमेंट बघून, पण त्यांनी केलेली कमेंट जरा वेगळीच, जरा हटकेच अशी होती अं, की सगळ्यांनी अशा कमेंट केल्या तर असंच हसून खेळून अं, संसार करा, खूप छान वाटतंय व्हिडिओ बघून, तुम्ही खूप प्रेमानं राहता. पुन्हा एका ताईनं कमेंट केलेली की, अं, संगीता ताईनं केली होती वाटतंय की काय प- वैशाली शाह ताई होती का संगीता ताई होती, कोणत्या ताईनं कमेंट केली की माझ्या लक्ष खेडकर कोणत्या आहे ग त्या, कन्फ्युजन आहे बा, ते कन्फ्युजनमध्ये आहे मी, त्यामुळं नाव नाही सांगत. पण त्या ताईनं अशी कमेंट केली ती की अं, आयला कमेंटच विसरून गेलो मी. हां, की काय अं, निरागसपणे अं, या म्हणतोय जेवायला, म्हणजे खायला प्यायला असं बोलवतोय, गावाकडली माणसं किती चांगले, अशी छान वाटलं. आणि आता आपल्या ताया अं, सुनंदा समोशी ताईनं कमेंट अशी केली की बघा तुमच्या नातेवाईकांना देखील एवढा विचार नसेल, ते देखील एवढं कधी तुमच्या बाबतीत विचार करत नसतील की तुम्ही सुखानं राहा, तुम्ही चांगला संसार करा, असं तसं कोणीसुद्धा विचार करत नसतील. पण ह्या यूट्यूबवरची सगळी तुमचा जो परिवार आहे तो बघा तुम्हाला काय म्हणतोय. आणि खरं आम्ही त्यांचं ऐकलंय पण आणि ऐकणार पण, आणि आम्ही नीटच राहणार. ती पण नीटच राहायला लागली आता. मी तरी काय मला येड लागले होय तिला मारायला आणि बोलायला, काहीच नाही, सगळं ओकेमध्ये आहे. ताईनं बरोबर बोलल्या. नातेवाईक उलट तिला मी ज्या वेळेस प्यायचो ना दोन हजार एकोणीस साली, उलट नातेवाईक तिला म्हणत होते जा निघून इथून, कशाला राहते असल्या बेवड्यासोबत. पण मी पेत होतो तेव्हा उलट तिला कधीच हात लावला नाही. माझं मी प्यायचो, माझं मी धुंदीत असायचो.
हा.
सत्य आहे सत्य.
काय ग त्रिशा, अशी का करती तू? कवापासून मला तिच्यावर हसूच येतंय. मला माझ्याकडे आली, बापा मला पैसे दे, म्हणलं माझ्याकडे रुपये नाही. मग तिच्या आईकडे दिलं मी पाठवून, गेले तिच्या. पर मी मागत होतो तेव्हा मला दिले असती तर तुझे पैसे चोरीला गेले असते काय? मला म्हणते तुम्ही घेतले का हो काढून? म्हणलं नाही, मला घ्यायचं असलं.
ते दुकानला जाऊन पाव किलो साखर आणि पाच रुपयाचा चहापत्तीचा पुडा आणला वाटतंय. तेव्हाच त्यांचे मला तेव्हा कळालं नाही की पैसे काढून घेतलेले रोहनना.
कोणी कोण साखर आणि चहापत्ती आणली म्हणजे चांगलंच काम केलंय ना.
आता येऊ द्या ते. चांगलं, पण त्यांच्यावर चांगलाच बदाका देणार आहे आता मी.
नाही ना, काय आहे आता ते आणून त्यांनी साखर आणली, चहापत्ती, चहापत्तीचा दादांनी आणलेला कसला पुडा तो मोठा.
त्यांना काय माहित आहे तेवढं.
पण तू चहा का नाही बनवत ग? दूध आहे घरात, साखर तर मी दर आठवड्याला आणतोच किलोभर. त्या दिवशी गुलाबजामुनमध्ये माझीच आणलेली साखर वापरली आणि मला म्हणते इलायची आणली असेल फक्त तू.
हा, माझी ती गुलाबजामुन, ती गुलाबजामुन तर माझं वाट लावून टाकलं फार.
मी तर खाल्ला आज फक्त चार आणि त्या दिवशी चार खाल्ला. मग चेहरा लय पांढरा दिसतोय ना.
आणि मी किती पावडर पाच मिनिटात लावल्यालं, पाचच मिनिटात.
म्हणलं ऐक, पाच मिनिटात नाही, मी पहिलं कधी लावलंय?
हा, पहिलं नाही पण आता लावलं नाही का?
आता लावलंय, पण पाच मिनिटात लावलेलं म्हणजे असं.
अय त्रिशा गप.
थांब की जाऊ दुकानाला, थांब एक मिनिट थांब, जाऊ आपण, एक मिनिट थांब.
मी नाही जाणार ते दुकान.
पण अशी बोलली ना तू पाच मिनिटात असं.
काम असल्यावर अं, घाम येईल आणि काम नसल्यावर कुठलं येणार आहे? आई तर गिळायला मिळतंय मग बसून.
आता तुला प्रत्येक कामात मदत करू लागतो, सकाळी उठल्यापासनं प्रत्येक कामात.
अय्या, कसल्या कामात?
कसलं तुला तो बी सगळा बिचाना मी धडी करून ठेवतो, आज केले असेल बु जास्त पुढचं लगे आ करून आजच केलंय तू फक्त.
आ
बिचाना पण मी क हे करतो, पुन्हा ज- घरातलं इथलं झाडून घेत असतो, भांडी पण कधी कधी घासतो मी तू नसल्यावर. तर खरं सांगायचं, खोटं बोलायचं नाही, खोटं वाटल तसं व्हिडिओ खालून उठ. त्या दिवशी तू मला बोलून गेली की अं, भांडी धुवून ठेवा नाहीतर मी आल्यावर माझं काळजात धडकीच भरती. त्या दिवशी मी भांडे सगळे धुवून ठेवलं नाही, एक नाही सगळे.
एकच दिवशी. हं.
आता तुला क- प्लेटा दिसतात काय अशाच? आणि तेव्हापासून तू घरीच आहे ना. भांडी घासायला लागलोय, जा ही बाहेरची जागा पण झाडून काढत असतो, कपडे सगळे मी आणून गोळा करत.
बा-
आता तू घरी आहे तेव्हा आणते लगेच बा बा करू नको.
पण मग घरी असल्यावरच हा द्यायचं.
तुझं आता नुसतं धुवायचं राहिलंय. असं मला खोटं बोलल्यावर राग येतोय. मग मागच्या वेळेस खोटं बोलण्यातच तू माझ्या डोक्यात बसली होती.
हम्म.
खोट.
खोटं बोललं की राग येते, खरं ते खरं बोलायचं.
मग घरी असल्यावर एक काम करत नाही, कामाला गेल्यावर काम केलं मग काय झालं?
घरी असल्यावर म्हणजे
हा काय का आज दूध काढताना सुद्धा मी दूध आईड बनवला.
व्हिडिओ बनवलाय की एकटीनं काढलाय काय?
हा एकटीनं.
त्यात उलट मी बोललोय बोललोय का नाही की मला मदत करते कोणत्याही कामाला, ती करती आणि माझ्या मागच लागती दिवसभर, गाडी शिकवा आणि गाडी शिकवा.
मला गाडी शिकव.
आई तर पडलं फिडलं वरून ही पण पडायची आणि मी पण. दोघं दवाखान्यात गेल्यावर यांना कोण खायला देणार आहे? इथं लोक साधा लेकरं अशी रडू रडून उपाशी तापाशी पडून चक्कर येऊन जरी गेली तरी कुणी त्यांना साधा पाणी देणार नाही, तशी आहे ती
माग रोहन रोहनला लागलेलं मेन ठिकाणी, तेव्हा आर्यनला कोणी मेन ठिकाणी लागलेलं की त्याला मेन पॉईंट.
मेन ठिकाणी. त्याला लय लय मरता मरता वाचलाय तो, अवघड जागेजवळ लागलेला त्याला. मी सांगितलंय ना तुम्हाला मागं पण, अं, थोडक्यातच त्याचं त वाचलाय तो. आर्यन इथं रडत होता म्हण, तसाच उपाशी बसलेला म्हण. परत तिथल्या आमच्या त्या शेजारच्या आहेत, म्हणजे चुलत भावाची नातवंड, त्या आले वाटतं आणि त्याला नेलं आर्यनला आणि तिथं त्याला जेव घातलं. मंगळवारचा दिवस होता ना त्या दिवशी. माझ्या लक्षात, माझ्या माझं काही लेकरांना खोड्या पिड्या केल्या की तो दिवस वार टाईम सगळं लक्षात राहतंय.
हा
उदाहरणार्थ अर्धा पेढा, तो कधी न विसरण्याचा
मुद्दा.
मुद्दा आहे, कधीच नाही विसरू शकत मी.
पण टक्कल केलेलं ते विसरायचं नाही.
आले की केस बघ की काळे माझ्या स्वप्नात मी असे, ए पोरे बंद करते गेमचा आवाज, व्हिडिओ चालू आहे. आता तुम्हाला सांगतो, व्हिडिओ चालू केला आणि तुम्हाला गाणे ऐकू आले नाही, तुम्हाला पण नवल वाटलं असेल. लाईटच नाही ना, लाईट गेली आहे <laughs> म्हणून गाणे नाहीत. काल काल लाईटच नव्हती मोबाईलमध्ये, चार्जिंग नाही ना काय नाही. हिच्या माझ्या मोबाईलमध्ये होती. ही काय करायची प्रयत्न पॉवर बँकवरती लावायचा. मी विचार करायचो ही ना लाईटच नाही आली समजा, ही माझ्या मोबाईलमधली पण चार्जिंग परत संपणार आणि ही सगळी पॉवर बँकमधली संपून टाकणार, परत मी कसं करणार? हिला पॉवर बँकवरती लावूच दिलं नाही. म्हणलं असा मोबाईल खराब होतोय, लावायचं नसतंय म्हणलं, लपवला मी, काढला. परत ती मी गेलो दूध घालायला, तोवर अजून लावलेला. आलो की म्हणलं काय ग सतरा बारा मी सांगतोय तरी ऐका ना, लावू नको. मग ती म्हणली तुमचा मोबाईल नाही का बरं खराब होत? म्हणलं नाही, मला लावू द्यायचं नाही म्हणलं तुला, कारण तुला कुठं मोबाईलचा एवढा वापर आहे म्हणलं, मला व्हिडिओसाठी लागतोय. आणि ठेव.
जा ना पूजा, तिला एकदा जा. अगं शेंगदाण्याचा कूट तर आहे ना, हाय की नाही? हाय ना, हाय का नाही सांग? गुळ आहे ना, फ्रीजवर आहे बघ. आ त्याला असं ठेच ना आणि त्याचं बांध ना लाडू, शेंगदाण्याचा लाडू. तिला गोड लय म्हणजे लय आवडते. गुलाबजामुन ती एकटीच खाती. अं, रोहन कधी तर खातोय आणि नाही त्या दोघी मायलेकीच. त्या गुलाबजामुनला आम्ही हात पण लावला नाही. बाबांना म्हणलं रात्री देऊ काय? हे बाबा नको रे मला, म्हणला तो गोड तिखट किती पण असू दे मी खाईल, पण त्यो नको मला, असं बोलले सर. त्या दिवशी खाल्ले त्यांनी इथं बसून पाच सात, पाच सात नाही जास्तच असतील तेव्हाच फक्त एकदा, परत म्हणतात नको.
ही गुलाब माझ्या डोक्यात दे लावायला.
आणि ही मागच लागती, गाडी शिकवा गाडी शिकवा.
मला गाडी शिकव.
लोक काय म्हणतील ही इथली आता काय नुसता अं, बायकोचा रंग बैल झालाय असं म्हणतील मला, असं गाडीवर घेऊन अं, शिकवत फिरलं तर. पण खरं सांगू का, मला शिकवताच येत नाही. मीच कसा तरी शिकलोय, कसा शिकू मी? पोरांना सांगून ठेवलंय मी, अं, ते माझ्या भाचा हाय त्याला सांगितलंय अजून दोन वर्षानं आर्यनला गाडी शिकव. तो असला असता तर तिच्या मामीला शिकवला असता त्यानं. तिचाच भाऊ लागतो माझा भाचा. <laughs> आमचा नातं लय वेगळं आहे, तुम्ही हादरून जाचाल. माझा भाचा माझा मेवणा आहे असं म्हणल्यावर लोक कन्फ्यूज मध्ये जातील. म्हणजे माझा सासरा, सासरा फिसरा तिकडं, हिचा बाप आणि माझा दाजी भाऊ भाऊ आहेत. समजलं नाही? समजलं. <laughs> मला माहित आहे समजलं नसेल. म्हणजे माझा भाऊ जे आहे ना तो माझ्या मामाचा मुलगा आणि हिचा बाप पण माझ्या मामाचा मुलगा. आता तरी समजलं असेल. आता नको पुढचं काही नाही सांगत. तसं आहे ना आता ते आपण तिरुपतीनं आणलेली फुलं तो बांधला काय ग तू? कुठं बांध की दरवाज्यात,
नाही कसं दरवाजात कुठं बांध?
तिथं बांध आडूला फॅनकडं.
मधल्या मधल्या दरवाजा इथं बांधायला येत नाही.
मधल्या नाही ग, इथं ग, इथून संकट येत असत्यात. म्हणजे तू अशी संकटांना तिथपर्यंत ने. संकट घरात येणार असेल इथून प्रवेश करतो. इथं ते दिसलं की जाईल पळून, आणि तिथं बांध. आता जरा ऊन पडायला लागलाय असं वाटतंय. रात्री अचानक बादा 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 पत्रे वाजायचे जोर जोरात. आर्यन उठला, त्याची झोप जा जाग आलेली त्याला, गेला लघवी करून आला. <clears throat> Natural आहे त्या गोष्टी, काही लाजून बोलण्यासारख्या नाही. गेला आपला तो करून आला. आणि मला करमतच नव्हता ना, मी चार वाजलेल्या एकटाच जागा होतो. म्हणलं मुद्दामच त्याला आता म्हणलं आर्यन काय झालंय रे तुला, बरं नाही काय, तब्येत बरी नाही काय तुझी? <clears throat> <coughs> केला त्यानं बळबळ. म्हणलं काय होतंय रे पिल्या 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 इकडे ये, पळ पळ, उलटी येते की होती की काय तुला? पप्पा पप्पा असा करायचा, पळत आला इकडं, वाक वाक करायचा मुद्दाम. त्याला असा जवळ घेऊन बोलत बसलो आणि पुन्हा पाच वाजता झोपलो. मग पाच वाजेपर्यंत त्याला उगाच मग लय आजारी असल्यागत केलं त्याच्यासोबत. अयो लय सुड्या मोठा झाला. चला माफ करा, बाय बाय. खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची. माझं डोकं दाब की, खरंच दाब की. मला पूजा काय म्हणते तुम्हाला सांगू काही? मला पूजा बोलती, थांब ग, मला काय पूजा नाही उठत, नाही उठत, नाही उठत, मी नाही उठणार, मी मी नाही उठणार. कोणाला घेऊन जाणार आहे दुकानाला? कोणाला घेऊन जाणार आहे? मम्मीला? मम्मीला घेऊन जाती?
पप्पा
मम्मीला घेऊन जा.
मला मी जाणार नाही.
हां, तर मला पूजा काय बोलली तुम्हाला सांगतो. मला काय म्हणती, तुमचे पाय दुखत नाहीत का हो, खालचा तळ पायाचा आपला? म्हणलं नाही, का बरं? तर म्हणे तुमचं तुमचा एवढा वजन घेत्यात. अगं अशी काय करती, जरा दम काढ की. तुमचं एवढा मोठा वजन त्या पायांच्या तळ्यावर, तळ तळभागावरती एवढा वजन असतो. एवढा पावडर नाही लावायला मी.
हम्म.
आता देभर पाण्यानं पुसतो मी. तू म्हणती मग पावडर लावलाय त्यामुळं पांढरं दिसतंय. बघ बरं, हे असं केलं की काळं दिसतंय, असं केलं की लाल दिसतंय. कलरवर न ते तसा होतोय आणि तू म्हणती पावडर लावले, म्हणजे तिकडं वाटावं खरंच तेवढा पावडर लावले. हां, मग ते काय का असा ना, जाऊ द्या त्याला नंतर बघू.
पत्र्याचं उजेड.
तर मला तशी म्हणली की तुमचं एवढं मोठं वजन आहे, ते पायाचं तळसुद्धा वैतागून जात असतील. आता मी तर काय करू, माझं वजन कमी नाही होत त्याला.
माझं कसं वाढणार?
तुझं होय, आई बाबांना पहिल्यापासून तुला खायलाच दिलं नाही, कुपोषित आहे तू, कुपोषित. हे असलं काय घातलंय ग, लाल के तसले घालायचे तर. आईला व्हिडिओ लयच मोठा म्हणजे अतिच मोठा झाला, माफी असावी. Bye bye. बंद केला की मी व्हिडिओ.
काय करू मी?
जा की त्याला दुकानात घेऊन तिला.
मी नाही जाणार तिकडे.
मी पण नाही जाणार.
बसू दे त्याला तसंच.
अगं तिला तर शेंगदाण्याचं कुठ आहे ना, त्यात गूळ टाकून बांधून दे की गोळा करून, खुश होती मग.